महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेत असलेला भाजप पक्ष काँग्रेसला संपविण्याचा डाव रचत आहे, असा आरोप माजी नगरसेवक सिद्धाराम चाकोते यांनी केला आहे. ते प्रभाग 3 मधील पक्ष कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या बैठकीत बोलत होते.
काँग्रेस पक्षाचं ध्येय धोरण सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या भागातून सोलापूर महानगरपालिकामध्ये नगरसेवक हे सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून या भागातले जे काही रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी व्यवस्था व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून, शहर स्वच्छता होण्याच्या दृष्टिकोनातून, शहरातलं वातावरण ग्रीनरी वाढण्याच्या दृष्टिकोनातून, सेफ्टीच्या हिशोबाने आपला शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला महापालिकावर नगरसेवक त्या ठिकाणी निवड करायचा. या ठिकाणी आता काँग्रेस पक्षाच्या वतीने अनेक लोक आता STमध्ये जसं तुळजापूरला, पंढरपूरला वारीला जातात, तसं भाजपचे लोक आता ST घेऊन निघाले, चला पंढरपूरला, चला पंढरपूर, चला चला भाजपमध्ये, चला भाजपला. अशा वेळी आमच्या जे काँग्रेसचे लोक आहेत ते त्यांना भूल थापा देऊन, त्यांना आमिष दाखवून, त्यांचं वेगवेगळ्या भागातून त्यांचं निरीक्षण करून कशा पद्धतीने काँग्रेस फोडता येईल, ह्या BJPचं धोरण एकच आहे, तोडो फोडो, काँग्रेसला तोडा, काँग्रेसला संपवा, असं त्यांचं ध्येय धोरण आहे. त्यांना स्वतःचं एवढं पक्ष, राज्यात त्यांची सत्ता आहे, देशात त्यांची सत्ता आहे, वास्तविक पाहता त्यांना बाकी लोकांची गरज नाही, परंतु विरोधक ठेवायचं नाही आहे त्यांना, इवन डेमोक्रेसी ठेवायचं नाही, लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून हे भाजपचे लोक प्रयत्न करत आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे, जे काँग्रेस म्हणजे कट्टर काँग्रेस आहेत ते लोकांना आता चांगली संधी मिळणार आहे या महानगरपालिकाच्या माध्यमातून. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. सगळ्या कॉर्पोरेशनमध्ये आता आपल्या भाजपला संपवण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे एकत्र येऊन हे महापालिका निवडणूक लढवणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ज्यांना काँग्रेसमधनं जायचं ते जाऊ दे, गेलेले ते कावळे आणि राहिलेले तेच मावळे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि ST प्रवास आता भाजपने थांबवावं आणि काँग्रेसमध्ये जे राहिले त्यांच्याकडं कृपा करून आता त्यांना इकडं राहू द्यावं, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.